नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काणे आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या 7 दिवसातील हवामान अंदाज बघूया थोडक्यात. पेरणी करा, पण हा शेवटपर्यंत जरा व्हिडिओ बघा, म्हणजे हवामान अंदाज पण सांगेन आणि पेरणी केल्यानंतर का होईल हे पण थोडक्यात सांगणार आहे. सध्या पुढे 3-4 दिवसात वातावरणात थोडासा बदल होतो आहे. कमी दाबाचं क्षेत्र जे नागपूर, हैदराबाद आणि मुंबईच्या पट्ट्यात, छत्रपती संभाजीनगर ह्या पट्ट्यात तयार होणार आहे. त्यामुळे वातावरण बदलायला सुरुवात होणार आहे. तसाच तो पट्टा तो दक्षिणेकडे सरकत सरकत येणार आहे. त्यामुळे पावसाचा जोर व्हायची शक्यता पण वाटत आहे. पण सध्या पाहायला गेलं तर पावसाचा जोर, पाऊस पडून गेला आहे, पेरणीलासुद्धा ओलावा चांगला आहे, पेरायसुद्धा चालते. परंतु एक 4 दिवसात उन्हाळ्यातील कडक उन्हाळा असल्यासारखा वाटणार आहे. त्यामुळं पावसाचा भरोसा म्हणजे 4 दिवसात नाही, 4 दिवसानंतर पावसाची शक्यता वाटत आहे. पेरणी करून पाणी द्यायची गरज भासणार आहे. जर पाणी द्यायची सोय असेल तर पेरणी करायला काय हरकत नाही. 2-3 दिवसांना पाहायला गेलं तर अहमदनगर, बीड, पुणेचा पश्चिम भागातून म्हणजे कोकणपट्टी, अकलूज परिसर ह्या भागातून काहीसा स्थानिक वातावरण बनवून पावसाचा जोर होण्याची शक्यता वाटत आहे. त्यानंतर इकडे सांगलीच्या उत्तर दिशेने सुद्धा पावसाचा जोर काहीसा स्थानिक वातावरण बनवून होण्याची शक्यता आहे. तो सर्वत्र काय पाऊस नसणार आहे. त्यानंतर पुढे 5-6 दिवसांनी म्हणजे आठवड्याच्या शेवटी शेवटी पावसाचा जोर चांगला होणार आहे. त्यावेळी बीड, अहमदनगर, अकलूज, संपूर्ण मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर राहणार आहे. त्यामुळे पाऊस त्या ठिकाणी त्या भागातील लोकांनी पेरणी करायला काही हरकत नाही. पण हा जोर आहे तो 7 दिवसाच्या 7 तारखेनंतर पुढे दाखवत आहे. आधीमध्ये स्थानिक वातावरण पण पाऊस होण्याची शक्यता आहे, तो पण हलका होईल. आणि पुणे, सातारा, अकोला, सोलापूर या पट्ट्यात काहीसा गडगडाटी पाऊस होण्याची शक्यता आहे. जमिनीत चांगला ओलावा आहे, पीकही उगवेल. आणि जिथं जिरायत पीक आहे तिथं मात्र पावसाने पाणी जर पाजायची सोय नसेल तर बी बाद होण्याची शक्यता असते. या मॉडेलनुसार बघायला गेलं तर एक 24 तासात कोकण किनारपट्टी साईडलाच पावसाचा जोर आहे. उर्वरित पावसाचा जोर कुठं दाखवत नाही. साधारण तो पण साधारण जोर आहे. इतर पट्ट्यात दक्षिण दिशेला थोडासा हलकासा जोर दिसून येतो. <clears throat> नंतर एक 2-3 दिवसानंतर पाहायला गेलं तर थोडासा फरक झालेला आहे. कोकणपट्टी साईडला म्हणजे मुंबई, नाशिक या पट्ट्यात थोडासा जास्त जोर झालेला आहे. आणि 4 दिवसाच्या पुढे मात्र हळूहळू जोर वाढत चालणार आहे. दापोली, रत्नागिरी, पुणे, अकोला, सोलापूर, सांगलीचा उत्तर भागातून अहमदनगर, बीड, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, पालघर आणि नाशिकचा पट्टा, नंदुरबार या परिसरातून पावसाचा जोर होणार आहे. सिंधुदुर्ग पट्ट्यातसुद्धा पावसाचा जोर राहणार आहे. त्यावेळी गडगडाटी थोड्या वेळासाठी पाऊस होणार आहे आणि ह्या आठवड्याच्या शेवटी शेवटी पावसाचा जोर चांगला होणार आहे. सर्वत्र पाऊस पडायची शक्यता आहे. सांगली जिल्ह्याचा काही भाग वगळता पाऊस पडायची शक्यता जास्त आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर अधिक आहे. विदर्भ पट्ट्यात थोडासा पावसाचा जोर कमी दिसत आहे. तरीसुद्धा त्यावेळी स्थानिक वातावरण लांब पल्ल्याचा अंदाज आहे. स्थानिक वातावरण बनवून ज्यावेळी पावसाचा जोर कसा होईल त्यावेळी रोजचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून आत्ताच ठेवा. आणि पावसाचा जोर आता 5-6 दिवसानंतर पुढे आहे, म्हणजे 6 तारखेच्या पुढे होणार आहे. त्यामुळे लगेच काय आता सध्या पेरणीच्या जिरायत असेल तर जे पेरणीच्या नादाला लागू नका, का तर 4-5च्या पुढं तुम्ही जर पेरणी केली आणि पावसाचा अंदाज बघून तर जिरायत पिकासाठी चांगला आहे. आणि बागायत असेल तर पाणी देण्याची सोय असेल तर पेरणी करून घ्या. एक पाणी द्यावं लागणार आहे. आणि जिथं ओलावा भरपूर आहे तिथं बिंदास डोळे झाकून पेरा तुम्ही, आणि त्यामुळं काय बी मात्र होणार नाही. कमी ओल असेल तर ते बी मात्र होते. धन्यवाद.